कृष्ण हरी दामोदर कृपा अर्णेश्वर चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे तरी सुंदर अभंग आहे आवडल्यास लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा धन्यवाद मणी नाही भाव म्हणे देवा मला पाव मणी नाही भाव म्हणे देवा मला पाव देवा भेटायचा नाही रे देव बाजारचा भाजी भाजीपाल नाही रे देव बाजारचा भाजी भाजीपाल नाही रे मणी नाही भाव म्हणे देवा मला पाव म्हणी नाही भाव म्हणे देवा मला पाव देव भेटायचा नाही रे देव बाजारचा भाजी भाजीपाला नाही रे देव बाजारचा भाजीपाला नाही रे दगडाचा देवताला वडराच भेव दगडाचा देवताला वडराच भेव लाकडाचा देवताला अग्नीचं भेव लाकडाचा देवताला अग्नीच भेव मातीचा देवताला पाण्याच भेव मातीचा देव त्याला पाण्याच भेव सोन्या चांदीचा देव त्याला चोरांच भेव सोन्या चांदीचा देव त्याला चोरांच भेव देव आशान भेटायचा नाही रे देव बाजारचा भाजीपाला नाही रे देव बाजारचा भाजीपाला नाही रे देव बाजारचा भाजीपाला नाही रे देवाचं देवत्व नाही दगडात देवाचं देवत्व नाही लाकडात सोन्या चांदीत नाही देवाची मात सोन्या चांदीत नाही देवाची मात देव अशांना भेटायचं नाही रे देव बाजारचं भाजीपाला नाही रे देव बाजारचं भाजीपाला नाही रे देव बाजारचं भाजीपाला नाही रे भाव तिथ देवही संताची वाणी भाव तिथ देवही संताची वाणी आचारा वाचून पाहिला का कोणी आचारा वाचून पाहिला का कोणी शब्दाच्या बोलाण शांती नाही मनी शब्दाच्या बोलाण शांती नाही मनी देव शान भेटायचं नाही रे देव बाजारचा भाजीपाला नाही रे देव बाजलचं भाजी पल नाही रे देव बाजलचं भाजी पल नाही रे देवाचं देवत्व आहे ठाई ठाई देवाचं देवत्व आहे ठाई ठाई मी तू मेला अनुभव नाही मी तू मिलावीन अनुभव नाही तुकड्या दास म्हणे ही द्वाई दास म्हणे ही द्वाई देव शान भेटायचं नाही रे देव बाजारचं भाजीपाल नाही रे देव बाजारचं भाजीपाल नाही रे देव बाजारचं भाजीपाला नाही रे म्हणे नाही भाव म्हणे देवा मला पाव मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव देव आशान भेटायचा नाही रे देव बाजारचं भाजीपाला नाही रे देव बाजारचं भाजीपाला नाही रे देव बाजारचं भाजीपाला नाही रे